मित्रांनो, गाडी सर्व्हिसिंगला टाकायला आलो आहे, परंतु गॅरेजमध्ये आत्तापर्यंत कोणच आलेलं नाही. वेट करतोय त्यांचा. सर्वप्रथम व्हिडिओ पाहणाऱ्यांचे अभिनंदन. स्वामी समर्थ प्रगट दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पर्वती इंडस्ट्री, पुणे सातारा रोड, या पर्वती इंडस्ट्रीमध्ये एक शेट्टी सर्व्हिस स्टेशन म्हणून मल्टी ब्रँड कार वर्कशॉप आहे. गाड्यांची कामं एकदम रीतसर आणि पद्धतशीर केली जातात. कोणाला जर गाडी सर्व्हिसिंगला टाकायची असेल तर 100% अनुभव घ्या, खूप मोठा अनुभव येईल तुम्हाला. गाडी वेळेत मिळते सर्व्हिसिंग करून. तुमचे कुठले पार्ट गेले असतील गाडीचे तेही तुम्हाला बदलून मिळतील स्वस्त आणि मस्तमध्ये. गॅरेजवाले पण कारागीर पण सहकार्य करतात व्यवस्थित.
इथे सेक्युरिटी आहेत. सकाळचे आत्ता आपल्या 9:30 वाजले, 9:30च्या आसपास झाले. काल फोन केला होता त्यांना, पण काल सुट्टी असते त्यांची रविवारी, संडेला ऑफ असतं. त्याचा ॲड्रेस तुम्ही पाहू शकता जवळ. नाही ना आले, येतील ना. हा ॲड्रेस आहे त्यांचा. इतर टाईम कधी येऊ शकता तुम्ही, भेट देऊ शकता. हे गॅरेज आहे. सेक्युरिटी आहेत, त्यांना विचारलं, ते म्हणतात येतील एक 5-10 मिनटात येतील ते. टाईम तर झाला त्यांचा. ॲक्च्युली ते सिक्युरिटी गार्ड त्यांनाही घरी जायचे. पाहूया थोडीशी वाट त्यांची. आपली कार्गो व्हॅन आहे, तिला सर्व्हिसिंगला सोडायची. 2 दिवस झाला खूप प्रॉब्लेम देते. स्टार्टरला थोडा प्रॉब्लेम येतो. सर्व्हिसिंगही केलेली नाही बरेच दिवस झाले. इतर टाईम कधीही प्रॉब्लेम आल्यास इथे येऊन त्यांना प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतात. चहावाले काका आले होते, ते विचारत होते आले नाही का अजून. त्यांना विचारलं येतील ना, ते पण म्हणले येतील एवढं 5-10 मिनिटात. ठीक आहे, तोपर्यंत वाट पाहू. आपली कार्गो व्हॅन आहे, डिलिव्हरीसाठी वापरतो आपण, पाहू शकता. तर मागे CNG kit बसवलेलं आहे, मागून अशी आहे.
आतमध्ये ऑलरेडी पहिल्या दोन गाड्या आहेत, काल परवा लागल्या असतील. तरी पाहूया थोडीशी वाट. आपल्या गाडीची रनिंग झाली 11,099. 11,099 गाडीची रनिंग झालेली आहे आपल्या. फॅन पण व्यवस्थित लागतो, गरम पण होते सकाळी सकाळी. तर एकदा फॅन लावून दाखवतो तुम्हाला. फॅन अशा पद्धतीने चालू होतो, हवाही खूप लागते. व्हिडिओ बी चालू आहे आपला. अंधार अंधार का दिसतोय कॅमेऱ्यावर जरा धूळ आली का पुसून घेऊया आपण. बऱ्यापैकी दिसते, छान दिसते, आत्ता क्लिअर दिसते. हे बघा, आत्ता जरा क्लिअर दिसायला लागलं. कॅमेऱ्यावर धूळ होती मित्रांनो. छानपैकी. आलेले आहेत आपले कारागीर, जे आपल्या गाडीची सर्व्हिसिंग करतात. बेस्ट अँड बेस्ट माणूस आहे, क्विकमध्ये काम करून देतो. वर्कर आहेत. दाबून घेऊ का? गाडी दाबून घेतो, जरा कडेला लावतो.
आलेले, त्यांच्याशी भेटून घेऊ, बोलून घेऊ.